श्री गजानन विजय अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. हे सर्व साक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकार पावमशी. तू आणि रुक्मिणीशा एकतत्व आहा खास, तोय वारी म्हटल्यास काय जली भेद होतो. जैसे तुमची आहे स्थिती तंतोतंत जगतपती, जैसे ज्याची मानेल मती तैसा तो तुझ वाहत. अन्यन्य भावे बाहता तू पावसी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे आजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाच्या घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वराडातील लोकास विशेष वाटे प्रत्येकास, मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले हे पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले कौतुके लीले करावया. बालका म्हणती गजानन चिलम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तव वरी ठेवुनी. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळीच नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली. चिलीम भरू लागली तंबाखू आत घालूनिया. विस्तवाचा तपास केला तो न सदनी मिळाला, का की चूल पेटवण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती आपापसात निश्चिती, कशी करावी यासी युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातुर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकीराम सोनार आहे वेटाळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे विस्तवासी मागून घ्यावे. दुकान ने चालण्याबर्वे विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठाविकी तुम्हाला. पोरांनी ते ऐकले जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस. जानकीराम रागवला लेकरांसी बोलता झाला, अक्षय तृतीयाच्या सणाला देण कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर जोडून आपली दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवाचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता, उगीच व्यवहारिक कथा सांगता आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी भाग्य येईल तुझ्या घरी, चिलम पिऊन तृप्त जरी झाला गजानन महाराज.
ते सोनाराने न ऐकले, अद्वातद्व भाषण केले. ज्यांचे जवळ मरण आले त्यांचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकासी, महाराज कशाचा पुण्यराशी, त्या चिलीम बहाद्दरासी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करीतो, पितो पाणी गटाराचे. जात गोत नाही त्याला, ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमीसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वाने का न करी विस्तवा ते निर्माण. साधुनाथ जलंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले कदा ते. जा जा उभे न राहा येथ, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विनमुख परत आली, महाराजांसी निवेदली हकीकत जी का झाली सोनाराच्या दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीते झाले दयाघन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेत झाले चिलम आपल्या हाती भले, बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया, थोडे थांबा परमदया सध्या, विस्तव देतो करुणिया काडी घासून आत्ता मी. काडी घासल्या वाचुनी कदा न प्रगटे अग्नी, म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगीच न करी चरचर, नुसती काडी धरणेवर तिच्या मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीस धरले, चिलमीच्या वरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय प्रकार झाला एक तुम्ही श्रोते चतुर, प्रकट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी. काडी प्रती विस्तवाचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैसीच राहिली, चिलीम तीही पेटली, ऐसा कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व, उगीच नव्हते थोतांड मत. आता सोनाराच्या घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला, जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणात, तो प्रकार अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी आळ्या दिसल्या नानापरी, बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना.
लोक उठले पात्रावरून, अवघ्या अन्न ते टाकून. सोनार बसला अघोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले, अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले, ऐसे व्हावा मीच कारण. मीन साधूसी विस्तव दिला, त्यांचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणली. गजानन जान्हवी नीर, मी त्या मानिले चिल्लर. गजानन राजराजेश्वर, मी त्या भिकारी मानले. त्रिकालज्ञ गजानन, मी त्या मानले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण, मी बाभळ मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेखिली गार जाणी. गजानन हा कैवल्यदानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्या कैसा साधिला दावा. माझ्या हातून संतसेवा होवो ना तू दिलीस. मसी असो हा अधिकार, मी भारभूत साचार. जन्म पावलो भूमीवर, द्वय पायाचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी, बुद्धी कशी चाळती झाली. सुयोगांची दडविली, वेळ आलेली म्या करे. काही असो आता जाऊ, समर्थांचे पाय वाहू. पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मतुंची मागावया. ऐसा विचार करुणी, सवे घेऊन चिंचवणी, बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठले उपोषित, तेने झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हावया कृत, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी ना विस्तव दिला. पोरे मागत असता मला समर्थांच्या चिलमीस्तव. त्यांचेच हे आहे फळ, चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला येणेरीती. तुम्ही न चिंचोके पाहिले, ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे ऐसी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? जी मी चिंच फोडिली, तिची टरफले अजून पडली. चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतुकीच विनंती आहे शेटजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मतुंची मागेन अन्यन्य भावे करून, साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की. समर्थापुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टगंगे समर्थ. आणि म्हणाला दयाघना, तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना, त्याची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ, नांदसी या शेगावास्त, ज्याची होती मजला भ्रांत, ती त्वा आज निवटली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून समर्थ आजपासून मी न टाळावी तुझी करी. जी आज शिक्षा केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तीळभर, तुझे चिंचवणी आहे मधुर, किडे पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी, पहिला प्रकार मावळूनी गेला होता तेदवा. अवघ्याप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले, हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मत हीच निघू लागले सत्य, कस्तुरीचा नाही येत वास झाकावया कवणा ते. चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐका ही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवर बसले भक्त, अति आदरे जोडून हात, दृष्टी ठेवून पायावरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालती वारा समर्थ कारणे. कोणी वाटती खडीसाखर, कोणी गळ्यात घालती हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूंच्या. तै महाराज म्हणले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कानोले उतरंडीला आहेत तुझ्या ते आण जा. चंदू बोले कर जोडून, आता कानोले कुठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तै महाराज वदले वाचे, नाही कारण त्याजाचे, पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया. जा वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुकीन चंदूप्रती लोक आघे बोलती, जा ये पाहून शीघ्रगती, खोटे न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला, दोन कानवले उतरंडीला आहेत का रंभोरू. तै बोले अंगणा, होऊन गेला एक महिना, आता कानवले आपुल्या सदा मिळतील कशाचे. अक्षय तृतीयाच्या दिवशी भले कानवले मी पतिराया केले, ते न आता राहिले संपून गेले त्या दिनी. मर्जी असल्यास नवे करते, समर्थास्तव तळून देते, हे पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कानवल्याच्या साहित्याचे. चंदू बोले त्यावरी, ताजे नकोत सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेवले तेच दे. समर्थांनी ऐसे कथिले, तेच मी तुला निवेदिले, आठवण करून चांगले पहा काही एधवा. ऐसे ऐकता पतिवचन, कांता गेली घोटाळून, करू लागली शोधन कानोल्याच्या चित्तातरी.
कानवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता, उघड म्हणे थांबा नाथा सत्यगिरा समर्थांची. दोन कानवले होते उरले, ते मी उतरंडीस ठेवले, त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्या मजलागी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसा वरी आला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तत्काळ उठली उतरंड सर्व धुंडाळली, कानवले ते ठेवलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून, तो दृष्टीस पडले तिच्या दोन कानवले जे सुकोन गेले होते थोडके. बुरशा मुळीच नाही आला श्रोते त्या कानवल्याला, बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कानवल्यात ते पाहून उभयतांचे हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानवले घेऊन आला समर्थांसी अर्पिता झाला, लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कळतसे. चंदूच्या त्या कानवल्यासी सेवते झाले पुण्यराशी, राम शबरीच्या बोरासी जेवी झाला भक्षिता. शेगावाच्या दक्षिणेसी चिंचोली गाव परियेसी, तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय त्यांचे साठावर, अवयव झाले क्षीण फार, तरुणपणी संसार हेच होते भ्रम त्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी, ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरी तेच होय. माधवासी ना कोणी उरले, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त जाहले मन तयांचे संसारी. जी का होती चीज वस्ती ती अवघी केली फस्त, म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला, आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझ वाचून, माझे हे अरण्यरोदन तुझ विना देव कोण ऐके. ऐसा अनुपात धरून पोटी शेगावी आला शेवटी, गजाननाच्या द्वारावती हट्ट धरून बैसला. आरंभिले उपाशन अन्नपाण्या ते त्यागून, वदनी वदे नारायण खंड न पडे तयाला. ऐशापरी एक गेला दिवस परी नाही उठला, तई महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाण, प्राण देहा ते सोडून आता वैद्य बोलविसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करसी नारी, अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस अटाअटी, ते अवघे गेले शेवटी टाकुनिया तुजलागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वत विसरून, त्या कर्माची तुज लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. दे हा टाकून हट्टीपणा विवेक काही करी मनी. ते न माधवे ऐकले हट्टासी न सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावाचा कुलकर्णी करू लागला विनवणी, भोजनास चला सदनी अन्नविना राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला समर्थांच्या सानिध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहार तमे आक्रमिले अंबर.